दुप्पट तिप्पट फुलणारी आणि नुसता बोटाने दाब दिला तरीही एकदम खुसखुशीत आतमध्येपर्यंत तळली गेलेली शंकरपाळी करण्यासाठी ज्या कपने आपण दूध घेतलंय त्याच कपने साखर घेऊन फक्त साखर वितळेपर्यंत गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण छान गरम झालं की एका परातीत काढून घ्यायचं आहे. आणि ह्या मिश्रणात ज्या कपाने आपण दूध आणि साखर घेतली होती त्याच कपाने तूप घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणात आपण ज्या कपाने आपण दूध, साखर आणि तूप घेतलं आहे तो अर्धा कप बारीक रवा टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपण वीस मिनिट थंड व्हायला ठेवायचं आहे. हे बघा, इथे रवा पण छान मिक्स झाला आहे आणि तूप पण छान मिक्स झालेलं आहे. आता ह्या मिश्रणात चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि ज्या कपने आपण तिन्ही पदार्थ मोजले होते त्याच कपने आधी मी फक्त तीन कप मैदा घेतला होता आणि नंतर मला परत जवळजवळ दोन ते अडीच कप म्हणजे टोटल मला साडेपाच कप मैदा लागला होता आणि तो छान भिजवून घ्यायचा आहे. भिजवताना फक्त पीठ गोळा करून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट रेस्ट केल्यानंतर हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना पारी थोडीशी फुटल्यासारखी होते तर आपल्याला पोळपाट फिरवायचं आहे आणि हे आपल्याला जरा जाडसरच लाटून घ्यायचं आहे. ह्या प्रमाणात आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळे केले तर तुमचे शंकरपाळे अजिबात बिघडणार नाही आणि खूपच खुसखुशीत होतात. आता हे जाडसर लाटून घेतल्यानंतर असा चौकोन करायचा आहे म्हणजे आपली शंकरपाळ्यांचा आकार छान येतो. आणि हे सुरीने किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने कट करून घ्या छान. इथे मी पिझ्झा कटरनी कट करते आहे. अशा प्रकारे तुम्हाला शंकरपाळ्यांचा जसा पाहिजे तसा आकार कट करून घ्यायचा आहे. आणि एकीकडे मी तेल तापवायला ठेवलं आहे. आता तेल एकदम तापल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि त्याच्यात शंकरपाळे सोडून घ्यायचे. शंकरपाळे टाकल्यानंतर पाच ते दहा मिनिट त्यांना बिलकुल हलवायचं नाही. जेव्हा बुडबुडे कमी होतील तेव्हा शंकरपाळे हलवायचे. बघा, शंकरपाळे तळतानाच दुप्पट तिप्पट फुललेले आहे आणि एकही शंकरपाळा तेलात विरघळलेला नाही आहे. आणि आता ह्या स्टेजला शंकरपाळे सारखी हलवत राहा, नाहीतर एकाच बाजूनी डार्क ब्राऊन कलर येतो.
बघा, शंकरपाळी आपली छान तळल्या जात आहे. आणि शंकरपाळे तळताना आपल्याला ज्या कलरचे शंकरपाळे पाहिजे त्याच्यात थोडं आधीच आपण शंकरपाळे काढून घेणार आहोत, कारण ती शंकरपाळे नंतर आतून गरम असतात, त्यामुळे ते आणखीन ब्राऊन होतात. तर ह्या पद्धतीने शंकरपाळे नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करायला विसरू नका.